शिदोरी घेऊन जाणार आहात. त्या शिदोरीमध्ये आपल्याला त्यांची सेवेची शिदोरी न्यायची आहे. पाची पांडवामध्ये अर्जुन हा धनुर्धारी होता. ए गडबड करू नका अजिबात, जे बोलतील त्यांना उठून इकडं आणावं लागेल. ते ती लाईन थोडी जास्त आहे. एक दिवस तो शिकारीला गेला. शिकारीला गेल्यानंतर शिकार करत असताना त्याला टक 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 असा लाकूड तोडण्याचा आवाज आला. त्याने निरीक्षण करून पाहिलं, तो काही दिसत नव्हता. जवळ गेला थोडंसं, मग तो लाकूड तोड्यावर झाडावर लाकूड तोडत होता. लाकूड तोडत असताना त्याची नजर त्याच्यावरच होती, अर्जुनाची. त्याची कुऱ्हाड खाली पडली. अर्जुनाला वाटलं आता तो खाली आल्यानंतर आपल्याला दिसेलच, कुऱ्हाड खाली पडल्यावर कुऱ्हाड घ्यायला खाली येईल. त्यानं वरूनच कुऱ्हाड घेतली वर. अर्जुनाला आश्चर्य वाटलं, हे अजीब आहे, खाली न उतरता कुऱ्हाड त्यांनी वर घेतली. मग अर्जुन त्याने मोळी घेतली, घरी गेला. अर्जुन त्याच्या पाठोपाठ गेला, घर पाहिलं. घर पाहिल्यानंतर अर्जुनाने काय केलं, दररोज त्याच्या घरी पहाटे तीन वाजताच घागर भरून ठेवायचा. असं काही दिवस गेले. त्या लाकूड तोडायला वाटलं बाई ठेवत असेल आणून, बाईला वाटलं हा ठेवत असेल. एक दिवशी तो लाकूड तोडायला लवकर उठला, पाहिलं तर घागर भरलेली आहे. मग तो बाईला म्हणतो, इतक्या लवकर कशाला पाण्यात जात असली रे? ते म्हणे मी नाही आणलं, तुम्ही आणलं म्हणे. तो म्हणे मी नाही आणलं. मग कुणी आणलं? मग दुसऱ्या दिवशी तो झोपलाच नाही, कोण आणतंय पाहिलं त्याने. तर अर्जुन राजकुमार हा घागर भरून आणून ठेवलेली. मग त्यांनी ओळखलं, तुम्ही हे का करता म्हणे असं. त्यावेळेला अर्जुन म्हणाला, तुम्ही त्या दिवशी जी कुऱ्हाड वर घेतली ती विद्या मला पाहिजे म्हणून मी करतो. त्यावेळेला तो लाकूड कोटल्या त्याच्यावर प्रसन्न झाला, त्याने विद्या दिली. त्या विद्येमुळं जे त्यांनी बाण सोडलेले होते ते बाण परत हातात यायचे. बाण सोडला, तिथं लक्ष केलं त्याने, तो बाण लागायचा आणि परत हातात यायचा. ही विद्या तयार त्याला मिळाली. कुणाला? अर्जुनाला. मग दुर्योधनाला समजलं, अर्जुनाला विद्या दिली. दुर्योधनाने त्या लाकूडतोड्याला बोलवलं, ते म्हणे अर्जुनाला विद्या दिली, मला दे म्हणे. अभिमानानं म्हणू लागला. त्यावेळेला त्या लाकूडतोड्यांना दुर्योधनाला विद्या दिली. त्यांनी करून पाहिलं, विद्या काय सफल झाली नाही. का त्यांनी अभिमानानं मागितली होती, जबरदस्तीनं मागितली होती, जबरदस्तीनं घेतलेलं ते फळ देत नाही. मग तो म्हणे, तू मला फसवलं दुर्योधन म्हणे, मला विद्या दिली नाही बरोबर, अर्जुनाला चांगली दिली, म्हणून त्यांनी त्याला शिक्षा दिली. संडासचं भांडं घेऊन गावात प्रदक्षिणा कर म्हणे. संडास भरलेली होती त्याच्या, ती घेऊन गावात प्रदक्षिणा कर. आता राजापुढं काय करणार? मग तो प्रदक्षिणा करायला निघाला. अर्जुनाला समजलं, अर्जुन गेला, त्यांनी त्याच्या डोक्यावरचं भांडं घेतलं, आपण त्या डोक्यावरून प्रदक्षिणा केली. कोणी? अर्जुनाने. तो लाकूडतोडे अजून प्रसन्न झाला. तो म्हणे, तुझी विद्या दसगुणा हो, शतगुणा होऊ द्या. मग ते अर्जुनाचे बाण होते, अर्जुनाने बाण सोडला की शंभर शेकडो बाण जायचे परत निघायचे. अशी विद्या सेवेमुळे त्याला प्राप्त झाली. म्हणजे मग ज्या वेळेला अर्जुन इंद्राजवळ विद्या घ्यायला गेला, कृष्णानेच पाठवलं त्याला, त्याच्याकडून विद्या घेऊन ये. मग विद्या घ्यायला गेला, इंद्राने त्यांना विद्या दिली, धनुर्विद्या. जा म्हणे, तू आता दे जगाचा राज्य कर, जगावर राज्य कर. अर्जुन उदास झाला. तो म्हणू लागला, इंद्र म्हणला, उदास का झाले म्हणे, एवढी विद्या आहे तुझी, ही विद्या इतकी आहे की जगावर तू राज्य करू शकतो. अर्जुन म्हणला, त्याच्यासाठी मी विद्या घेतली नाही ना, मी गरिबाचं सहाय्य करणार, स्त्रियाचं रक्षण करणार, असहाय्याला सहाय्य करणार, कोणाला अन्याय होत असला त्याच्यावर सहाय्य करणार त्याला, याच्यासाठी मी विद्या देते, लोकांच्या सेवेसाठी ही विद्या कामी करणार आहे म्हणे. मग इंद्रही प्रसन्न झाला आणि तुझी विद्या दसगुणा होऊ दे. म्हणजे नम्रतेनं, सेवेनं हे विद्येचं फळ वाढत असतं. तसं आपण आता इथून जाऊन पहिली सेवा करायची आहे. पहिलं जाताना गेल्याबरोबर आईवडिलांना दंडवत करायचे आहे, सगळ्यांना दंडवत करायचे आहे. आणि इतकं काय झालं ते सगळं सांगायचं त्यांना, काय काय शिकला ते सांगायचं आहे आणि त्याच्याप्रमाणे पुढे वागायचं आहे. आणि आई वडिलांची सुद्धा सेवा करता आली पाहिजे आपल्याला. आपलं आपण जे आहे, आई वडील आपल्याला जेवायला वाढतात. जेवायला वाढल्यानंतर आई स्वयंपाक करते, जेवायला वाढते, मग ताट देते, पाणी देते, सगळं देते, तुम्ही जागा बसता, तुमचे कपडे धुवून देते, सगळं करते. पुन्हा तुमचं जेवलेलं ताटही धुते, पुन्हा सगळे तुम्हाला कपडे टाकून देते झोपायला. आई आहे ती, मनुष्य आहे ना, तिच्या कामात तुम्ही मदत का करू नये? तुमचं ताट तुम्ही का धुवू नये? तिच्या कामामध्ये एखादं काम तुम्ही का करू लागू नये? किती प्रसन्न होईल आई. आईचा आशीर्वाद लागल्यानंतर तुम्ही मोठे मोठे व्हाल. त्या दृष्टीनं आपल्या जीवनामध्ये आपण मोठे होण्यासाठी सेवाही महत्त्वाची आहे. काल तुम्हाला सांगितलं, नंद यशोदेने सेवा केली, त्यांना फळ लागलं. श्रीकृष्ण महाराजांनी उष्टे पात्र उचलण्याची सेवा केली होती, केली होती ना यज्ञामध्ये. श्री चक्रस्वामींनी भांडारेकाराची सेवा केली नांदेडला. भांडारेकार होते, त्यांना संडासचा त्रास होऊ लागला, वेळोवेळी संडास व्हायची. आता स्वामीला काय आवश्यकता होती का? स्वामी एवढे परमेश्वर होते, जगाचे मालक होते. त्या भांडारेकाराची सामान्य जीवाची ते संडास सुद्धा धुतली, त्याला उचलून पाचपुली आणलं, दुसऱ्या मंदिरात आणलं, त्याला मांडीवर घेतलं, त्याला उचललं, मांडी दिली त्यांना. मांडी दिल्यानंतर भांडारेकार स्वामीकडे पाहत होते, स्वामी भांडारेकडे पाहायचं. स्वामी त्याला म्हणतात, काळ वंचना करू का? म्हणजे तुम्हाला आयुष्य देऊ का पुढं? हजार वर्षाचं आयुष्य देतो म्हणे. लोक ईश्वरासारखे तुमची पूजा करतील, मानतील म्हणे, तुमचे शब्द सगळा खरा होईल. भांडारेकारांनी स्वामीकडे पाहिलं, डोळ्यात पाणी आणलं. भांडारेकार म्हणे, हे मांडी पुन्हा मिळेल का? म्हणजे मरताना परमेश्वराची मांडी पुन्हा मिळेल का? स्वामी म्हणे, ते सांगता येत नाही. मग मला काहीच नको म्हणे.
हे मांडीच मला पाहिजे, हे मांडीवर देह गेलं त्याचं. सांगायचा हेतू हा की दुष्टकर वस्तूसाठी आपण परमेश्वराला दूर करणं, परमेश्वराचं नामस्मरण दूर करणं, परमेश्वराची सेवा दूर करणं हे ठीक नाही. आपण साध न धरता साधनाची सेवा केली पाहिजे. आणि त्या दृष्टीनं आपण सेवेचं व्रत घेतलं पाहिजे. आणि घरी जाऊन आपलं जे ज्ञान आहे ते चार मित्रांना एकत्र करून त्यांना सांगायचं आणि त्यांना सत्संग एक घडवायचा. त्या सत्संगामध्ये आठ दिवसाला दोन तासाचा सत्संग घ्यायचा. सत्संगामध्ये तुमचं जे ज्ञान आहे त्यांना सांगायचं, देवपूजा करायची. ते सत्संग कसा घ्यायचा? सगळ्या मित्रमंडळीला बोलवायचं, या म्हणायचं चहा पाणी प्यायला, आणि देवपूजा करायची, आरती करायची, देवपूजेला स्नान घालायचं आणि त्यांना दोन गोष्टी सांगायच्या, सुट्टी द्यायची. अशा पद्धतीनं जर सत्संग तुम्ही सुरू केला तर त्याचा फार मोठा फायदा होईल. आणि त्या दृष्टीनं एक दुसरा उपक्रम लांगेबाबांनी सांगितला आपल्याला की मुलं मुलांना ह्या वयामध्ये नाचणं, कूदणं, मजा करणं आवडतं. त्या नाचण्या कुदण्यातून, मजा करण्यातून आपण कार्यक्रम घ्यायचा आहे. मुलं आपली उपदेशाची मुलं सुद्धा गणेश उत्सवामध्ये जातात. का जातात? जाण्याचं कारण हे त्यांना त्याचं आकर्षण नसतं, परंतु मजा करायला मिळते, उड्या मारायला मिळतात, कार्यक्रम करायला मिळतो, वर्गणी करायचं, हे करायचं, त्यांना स्वाभिमान वाटतो म्हणून ते जातात. तशी जर संधी आपण ह्या मुलांना दिली, मुलांनीच कार्यक्रम करायचा, गोकुळाष्टमीचा कार्यक्रम आठ दिवसाचा करायचा, आठ दिवसात काय काय कार्यक्रम करायचा ते सा-, सांगितलंय. स्पर्धा ठेवायच्या, प्रत्येक स्पर्धेमध्ये बक्षीस ठेवायचं, वर्गणी मुलांनीच करायची, मुलांनी एक शेड उभा करायचं गणपतीसारखं, जे देवतेचं मंदिर नाही तशा ठिकाणी, चांगल्या ठिकाणी, आणि दररोज तीन टाईम आरती करायची. संध्याकाळी दोन तासाचा कार्यक्रम ठेवायचा स्पर्धात्मक. एके दिवशी भजन स्पर्धा ठेवायची, श्रीकृष्णावर भजन म्हणायचे, त्याला चांगलं भजन म्हणायला बक्षीस द्यायचं. एक दिवशी कथाकथन ठेवायचं, श्रीकृष्णाचे चरित्र सांगायचे, चांगलं चरित्र सांगणारा बक्षीस द्यायचं.
एक दिवशी कीर्तन ठेवायचं, एक दिवशी असं ठेवायचं की श्रीकृष्ण विष्णूचे अवतार नाही ते सिद्ध करा, पाचशे रुपये बक्षीस, हजार रुपये बक्षीस. काय होईल? सगळे म्हणतात श्रीकृष्ण विष्णूचे अवतार आहेत, तुम्ही नाही कसे म्हणता? ते तुम्हाला विचारायला येतील, तुम्ही सांगायचं कसं आहे ते, मग ते सभेमध्ये सांगतील, सांगितल्यानंतर सगळ्या गोष्टी पटून जाईल. तर अशा पद्धतीनं एक दिवशी चालता बोलता घ्यायचा गीतेवर, श्रीकृष्ण चरित्रावर, एक दिवशी कौन बनेगा ज्ञानी, एक दिवशी असं घ्यायचं तुमच्यासारखे बाल लोक आहेत, मुलं आहेत, श्रीकृष्ण म्हणून आणा, चांगला श्रीकृष्ण दिसेल त्याला बक्षीस, फोटो काढायची, सगळ्याची करायची, मजा करायची. शेवटच्या दिवशी दहीहंडी फोडायची, गोपाळकाला करायचा, मजा मजा करायची, उड्या मारायच्या, मिरवणूक काढायची. अशा पद्धतीनं तुम्ही गोकुळाष्टमी केली तर सगळे लोक तुमच्या सामील होतील, सगळं गाव एकत्र होईल. त्याच्यामध्ये फार मोठी शक्ती आहे. आणि त्या दृष्टीनं आता तुम्हाला ते पत्रक वाटू, तुमच्या प्रमाणपत्राबरोबर ते पत्रक देता येईल, कसं करायचं ते, ते पत्रक जपून ठेवा आणि गोकुळाष्टमीच्या आधी ते पत्रक त्याचा उपयोग करा. दुसरी गोष्ट, प्रत्येक गावामध्ये मुलांचं मंडळ स्थापन झालं पाहिजे. तुम्ही ज्या गावातून आले त्या गावात तुमच्या जे मुलं आहेत त्यांचं एक मंडळ स्थापन करा, युवक मंडळ. आणि त्यांची युवक मंडळ स्थापन झाल्यानंतर आमच्याकडे त्याचं मोबाईलवर यादी पाठवून द्या, नाहीतर तशी पाठवून द्या, मग तुम्हाला पुढचं मार्गदर्शन करू. आणि दुसरी गोष्ट, भगवद्गीतेची परीक्षा आहे, प्रत्येक शाळेत घेतली जाते, प्रत्येक ठिकाणी घेतली जाते. महाराष्ट्रात संपूर्ण शाळेमध्ये परीक्षा होत असते. तर तुम्ही भगवद्गीतेची परीक्षा प्रत्येकाने द्यायची आहे. आता भगवद्गीता वाचली, अभ्यास केला, त्याचं एवढं लक्षात येत नाही, परंतु त्याच्यावर परीक्षा घेतली, त्याचा पेपर द्यायचा म्हटलं की तुम्ही सखोल अभ्यास कराल आणि सखोल अभ्यास केल्यानंतर तुमच्या अंतःकरणामध्ये त्याचे उमटतील आणि ती गीता तुम्ही स्वाभिमानानं जगू शकता, स्वाभिमानानं अनेक मित्राला सांगू शकता की भगवद्गीतेमध्ये हे सांगितलेलं आहे. वास्तविक पाहिलं असता भगवद्गीता सगळ्याचा धर्मग्रंथ आहे, पण अन-, भगवद्गीतेमध्ये एकनिष्ठ भक्ती सांगितलेली आपणच करतो आणि अन्य लोक आपल्याला नाव ठेवतात. का ठेवतात? त्यांना भगवद्गीतेमध्ये काय सांगितलं माहीत नाही. आणि आपण नाव ठेवून का घेतो? आपल्याला माहीत नाही की भगवद्गीतेमध्ये सा-, काय सांगितलेलं आहे आणि त्यांना काय सांगावं, म्हणून आपण अपमान सहन करतो. तर अपमान सहन करायचा नाही, स्वाभिमानाने जगायचं असलं, दुनिया झुकती है झुकाने वाला चाहिए, तुमच्याकडून सगळं काय होऊ शकतं. तुम्ही हिंमत धरा, स्वाभिमान बाळगा, निश्चित देव तुमच्याकडून सगळं काही करून घेईल, तुम्हाला आश्चर्य वाटेल. आणि हे जे शिबिरात शिकले ते पुन्हा पुन्हा वाचायचं, लक्षात ठेवायचं. आणि आता तुम्ही पाच दिवस शिबिरातून साडेचार वाजता उठले, आता घरी गेल्यानंतर सात आठ वाजता उठायचं बरं का. विश्रांती घ्यायची, वर्षभर विश्रांती घ्यायची, मग शिबिरात आल्यावर पुन्हा उठून म्हणायचं सकाळी. असं करायचं ना. काय करायचं? आ एकानंच उठायचं का? सगळे बाकीचे बोलतच नाही. किती वाजता उठाल? नक्की चार वाजता उठून फिरायला जायचं, होय ना? का काठी करायची? हा. आणि दुसरी गोष्ट, आपण परमेश्वराचे आहोत. परमेश्वराविषयी आपली आवडी आहे. तर कोणतीही वस्तू आणली, आपण खाऊ जरी आणला तरी देवाजवळ पहिला ठेवायचा, देवाला संकल्प सोडायचा, मग आपण खायचं. असं केलं तर देव प्रसन्न होतात आणि ते खाल्ल्याने सुद्धा आपल्याला चांगली बुद्धी उत्पन्न होते. खाऊ आणला की कधी खाऊ कधी खाऊ असं झालं आणि आपण खाऊन टाकला, त्याला चांगली बुद्धी येत नाही. आपण कपडे आणायला गेलो, कोणती वस्तू आणायला गेलो, देवासाठी आधी घ्यायची. देवासाठी किती लागतं? अर्धा मीटर कपडा लागतो. देवासाठी हात पुसायला एक टावेल घ्यायचा. आणि त्या दृष्टीनं आपण हे सगळं करा. आता आपला.